शेंगदाणे चिक्की बनवण्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतले. आता याला आपण भाजून घेऊया चांगले खरपूस. शेंगदाणे आता भाजून घेतले, आता त्यांना काढून थंड होऊ देऊ. इकडे शेंगदाणे बी थंड झाले, त्याचे सगळं शिलटे काढून घेतले. आता याला आपण पाकडून घेऊया, असं सगळं अलग करू शिलटे आणि शेंगदाणे. आता इथे मी गुळ पण टाकते ह्याच्यात. गुळाला आपल्याला चांगले हे करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकते. गुळाला आता आपल्याला बारीकच गॅस करून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चिक्की बनवायसाठी चांगला तयार करायचा आहे. बघा एवढं विरघळलाय गुळ, आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता गुळ आपला चांगला तयार झालाय. दोन तीनदा मी असं चेक केलं ह्याला. आता चिक्कीसाठी गुळ तयार आहे. गॅस बंद करून टाकू आणि याच्यात शेंगदाणे टाकूया. सगळं असं मिक्स करून घेऊ. आता इथे मी पाटल्याला तूप लावून घेते. सगळीकडे असं लावून घ्यायचं आणि लाटण्याला पण लावायचे आपल्याला तूप, लाटण्याला पण लावायचे. आता याला मी इथं तूप आपल्याला पाट्यावर टाकून घेते. याला आता आपल्याला असं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि दोन तीन मिनिटांनी कट लावून घ्यायचं याला. आता याला आपण लाटण्याने असं हे करून घेऊया, जसं पाहिजे तसं. सगळीकडून असं चौकोन करून घ्यायचं आपण असं. आता आपण दोन मिनटं झाले तर आता चिक्की आपण कट करून घेऊया. तयार आहे आपली शेंगदाणे चिक्की.